बरेच अनाथांचा आसरा, अनाथ मायबापांचा आसरा जो आपण म्हणतो ते डेबूसावली झालाय. ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली?
हे डेबू म्हणजे गाडगे बाबा आणि गाडगे बाबांचा विचारी माणूस मी आहे.
गाडगे बाबा. हम्म, हम्म.
खरं पाहिलं तर वृद्धाश्रमाची संकल्पना आधीपासून आमच्या डोक्यात नव्हती.
हम्म.
काय होती की एक अनाथ आश्रम जे लहान मुलांचं आहे, ज्यांना पालकत्व नाही आहे अशा मुलांना घडवायचं, त्यांना एक माणूस म्हणून तयार करायचं आणि ते काम आम्ही हाती घेतलं.
हम्म. बरोबर.
आमचं कुठेही रजिस्टर्ड संस्था नव्हती. का मी माझ्या जागेवरती इमारतीचं काम चालू केलं. म्हणजे आज न उद्या आपण शासन दरबारी आपण निवेदन देऊन एक मागणी करून आपण ते निवेदन देऊन ते मागणी हे करून घेऊया.
बरोबर, बरोबर.
तर झालं असं की बिल्डिंग आमची तयार झाली आणि मग शासन दरबारी आम्ही गेलो. पण झालं काय की शासनाने त्याआधीच काही वर्षापूर्वी अशा अनाथ आश्रमांना परवानगी देणं बंद केलं होतं.
परवानगी वगैरे बंद केलं.
त्याचे विविध कारण आहे, ते त्याच्यामध्ये थोडंसं राजकारण वगैरे आहे.
बरोबर, बरोबर. ते हां, हां.
मग आमची सर्व इमारत तयार झाल्यानंतर मग आता करायचं काय? वृद्धाश्रमासाठी म्हणजे कोणालाही विचारायची गरज नाही, कोणत्याही शासनाकडे जाऊन परवानगी घेण्याची गरजच नाही.
हं, हं. अच्छा, अच्छा. अच्छा.
कारण की अठरा वर्षाच्या वरती जर कोणी असेल त्याला तुम्ही आपल्या घरी पण ठेवू शकता, त्याच्यावर शासनाची आडकाठी येत नाही.
कोणाचा आपण आधार होत असेल. बरोबर.
म्हणून आपण हे आपलं वृद्धाश्रम आपण चालू केलं, वृद्धाश्रम चालू केलेलं आहे.